म्हणजेच ओबीसी नागरिकांसाठी आर्थिक मदतीची महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून नागरिकांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी 7 लाख रुपयांपर्यंत या ठिकाणी कर्ज दिले जाते. यामध्ये शासनाचं मोठं अनुदान म्हणजे सबसिडी असते, जे गरजू लाभार्थ्यांसाठी फार उपयोगी ठरतं. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून याबद्दल संपूर्ण माहिती पाहून घ्या. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घेणे, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता जाणून घेऊया योजनेचा उद्देश. अण्णाभाऊ साठे योजनेचा मुख्य उद्देश असा आहे की मागासवर्गीय समाजातील नागरिकांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक सहाय्य या ठिकाणी मिळवून देणे, बेरोजगार व अल्प उत्पन्न गटातील लोकांना स्वावलंबी बनवणे, सामाजिक आणि आर्थिक दृष्टिकोनातून मागे पडलेल्या घटकांना मुख्य प्रवाहात आणणे, रोजगार निर्मिती आणि उद्योजकता या ठिकाणी वाढवणे. आता जाणून घेऊया योजनेअंतर्गत मिळणारे फायदे. व्यवसायासाठी 7 लाख रुपयांपर्यंत कर्ज. कोणता व्यवसाय सुरू करताना सर्वात मोठी अडचण म्हणजे भांडवल. या योजनेतून 7 लाख रुपयांपर्यंत कर्ज दिलं जातं. कर्जावर व्याज अनुदान. शासनाकडून व्याजात अनुदान दिलं जातं, म्हणजे कर्ज घेतले तरी त्यावर जास्त व्याज या ठिकाणी भरायला लागत नाही. 30% पर्यंत अनुदान म्हणजेच सबसिडी. एकूण कर्ज रकमेच्या 30% पर्यंतची रक्कम अनुदान म्हणून या ठिकाणी माफ केली जाते. उर्वरित रक्कम हप्त्यांमध्ये या ठिकाणी फेडायची असते. पुढे पाहून घ्या व्यवसायासाठी मार्गदर्शन. कर्ज देतानाच व्यवसाय निवड, मार्केटिंग, प्रशिक्षण यासाठीही या ठिकाणी मार्गदर्शन केलं जातं. आता पाहून घेऊया या ठिकाणी लाभार्थी कोण म्हणजेच पात्रता काय. या योजनेसाठी खालील अटी ज्या आहेत त्या अटीत असलेल्या व्यक्तींना अर्ज या ठिकाणी करता येतो. मांग, मातंग व तत्सम मागास प्रवर्गातील SC, OBC, MOBC नागरिकांसाठी वय वर्ष 18 ते 50 वर्षादरम्यान असणे आवश्यक आहे. महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाख ते 8 लाखांपर्यंत असणे आवश्यक आहे. कोणत्याही राष्ट्रीयकृत किंवा शासकीय बँकेत खाते असावे. व्यवसाय करण्याची तयारी व या ठिकाणी कल्पना असणे आवश्यक आहे. आता जाणून घेऊया कसल्या प्रकारच्या व्यवसायांसाठी हे कर्ज या ठिकाणी मिळू शकते. या योजनेतून अनेक प्रकारचे व्यवसाय सुरू करता येतात. त्यापैकी आता आपण उदाहरणार्थ व्यवसाय पाहून घेऊया. गाडी विकत घेणे, जसे की ऑटो, टेम्पो वाहू वाहन. दुसरं म्हणजे शिवणकाम केंद्र सुरू करणे. तिसरं म्हणजे किराणा दुकान, दूध व्यवसाय, गाय म्हैस खरेदीसाठी, सलून किंवा beauty parlour, welding workshop, mobile shop, xerox centre किंवा इंटरनेट कॅफे, सेंद्रिय शेती किंवा ग्रीन हाऊस, इतर कोणतेही लघु किंवा सूक्ष्म व्यवसायासाठी या ठिकाणी हे कर्ज मिळू शकते. आता जाणून घेऊया अर्ज प्रक्रिया. नेमका अर्ज कसा करायचा, तर ऑनलाईन जी प्रक्रिया आहे ती पाहून घेऊया. राज्य सरकारने म्हाडा किंवा सामाजिक न्याय विभागाच्या पोर्टलवरून अर्ज करण्याची सुविधा दिली आहे. येथे लाभार्थ्याला स्वतःची संपूर्ण माहिती भरून अर्ज करावा लागतो.
आता आपण दुसरी पद्धत जाणून घेऊया, ती म्हणजे ऑफलाईन अर्ज. तालुका किंवा जिल्हा स्तरावरील अण्णाभाऊ साठे महामंडळ कार्यालयात किंवा जिल्हा उद्योग केंद्रात जाऊन सुद्धा या ठिकाणी अर्ज करता येतो. आता जाणून घेऊया अर्ज करताना लागणारे नेमके कागदपत्रे कोणते आहेत ते पाहून घ्या. अर्ज करताना खालील कागदपत्रांची तुम्हाला आवश्यक असते. त्यामध्ये आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचा दाखला SC, OBC किंवा MOBC, उत्पन्न प्रमाणपत्र, व्यवसायाची रूपरेषा म्हणजे प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्हाला या ठिकाणी आवश्यक आहे, passport size photo, bank passbook किंवा बँक खात्याचा तपशील, शिक्षण प्रमाणपत्र जर त्याच्यासाठी तुम्हाला लागू असेल तर त्या ठिकाणी शिक्षण प्रमाणपत्र देखील तुम्हाला आवश्यक आहे. आता जाणून घेऊया महत्त्वाचे मुद्दे आणि टीप. अर्ज करताना सर्व माहिती बरोबर भरावी. चुकीची माहिती दिल्यास तुमचा अर्ज त्या ठिकाणी फेटाळला जाऊ शकतो. व्यवसायासाठी तयार केलेला प्रोजेक्ट रिपोर्ट व्यवस्थित असावा, म्हणजे बँकेकडून कर्ज मिळण्याची या ठिकाणी शक्यता वाढते. काही भागांमध्ये महामंडळाकडून थेट मदत दिली जाते, तर काही भागांमध्ये बँकांच्या माध्यमातून ही प्रक्रिया पूर्ण होत असते. अनुदान मंजुरी आणि कर्ज वितरणानंतर किमान 3 वर्षे व्यवसाय चालू ठेवणे बंधनकारक या ठिकाणी आहे. आता यातीलच काही यशोगाथा आणि अनुभव आपण पाहून घेऊया. महाराष्ट्रातील अनेक लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेऊन यशस्वी उद्योग त्यांचे व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेले आहेत. त्यामध्ये लातूरमधील सुरेखाताई यांनी टेलरिंग सेंटर सुरू करून 5 जणींना या ठिकाणी रोजगार दिलेला आहे. तसेच सांगलीमधील रमेश भोसले यांनी टेम्पो घेतला आणि आता दररोज 1200 ते 1500 रुपयांचा व्यवसाय त्या ठिकाणी त्यांचा झालेला आहे. नंदुरबारच्या एकलव्य युवा गटाने सामूहिकरित्या शेतीपूरक व्यवसाय सुरू केला आणि 10 कुटुंबांना या ठिकाणी त्यांनी रोजगार प्राप्त करून दिला.